Krashi_Warta_Marathwada या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्र बांधवांनो, आपण हायटेक रोपवाटिका पिंपळवाडे, तालुका परळी, जिल्हा बीड या ठिकाणी आपण ऊसाची लागवड आपण आलेलो आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर यांनी पहिलं पाडेगाव पाडेगाव संशोधन केंद्रातून हे ना पहिला तर बेणं आणलं, त्याच्यातून मग पुन्हा पुन्हा यांना ते कांडी लागवड केलेली आहे. तर हे ह्या रोपाची ह्या ऊसाची क कांडी लागवड झालेली आहे, डिसेंबर या महिन्यात झालेली आहे. आणि खूप शेतकरी बांधवांनो बघू शकतात, बुडापासून बुडापासून ते वरी टोका वरी उंचीपर्यंत बघा कसा खुलून दिसलेला आहे ऊस. फक्त चार महिन्याचा हा ऊस आहे आणि त्याला फुटवा बी चांगला फुटलेला आहे. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे हा जो ऊस आहे, ह्या जातीचा जो ऊस आहे शहाऐंशी झिरो बत्तीस, तो हा हा ऊस खूप खूप ह्याला मागणी आहे ह्या जातीला. व आपण ह्याच्यात दोन चार जाती केलेल्या आहेत. तर ह्याच्यात आपण तेरा झिरो सात, पंधरा झिरो सहा, पंधरा झिरो बारा अशा जाती केलेल्या आहेत आपण व शहाऐंशी झिरो बत्तीस अशा चार व्हेरायटी आपण ह्याच्यात लावलेल्या आहेत. कांडी लागवड केलेली, काहीची कांडी लागवड केलेली आहे आणि काहींची रोपे लागवड केलेली आहे केलेली आहे. आणि जे जे आपण रोपे रोपे लागवड केलेली आहे त्या रो रोपाची त्या ऊसाची उंची तर बघू शकता तुम्ही शेतकरी बांधवांनो, त्याला पाच पाच कांड्या असा असा दोन दोन कांड्या ऊस आलेला आहे. बघू शकता शेतकरी बांधवांनो, ही रोपाची लागवड आहे. खूप अशा चांगल्या प्रकारे ह्याला आपण खत पाणी आव आळवणी चांगल्या प्रकारे केल्यामुळे हा ऊस एकदम लसलसीत व चांगल्या प्रकारे दिसत आहे हा ऊस. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.